नमस्कार श्रोतेहो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहोत आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. श्रोतेहो, वितरण व्यवस्थेत जाण्यापूर्वी चित्रपटाला एक महत्त्वाची परीक्षा द्यायची असते. तुम्ही आम्ही ज्याला सेन्सॉर बोर्ड म्हणून ओळखतो त्या चित्रपट प्रमाणन मंडळाची. कशी असते ही परीक्षा, सांगताहेत आमचे सहकारी उमेश घळसासी.
खरं तर लहानपणीची एक गोष्ट आपल्यापैकी अनेक जणांना नक्कीच आठवत असेल. त्यामध्ये चित्रपटगृहात गेल्यानंतर समाचारपत्र दाखवल्यानंतर काही क्षण शांतता असायची, प्रोजेक्टरचा आवाज, मग प्रेक्षकातून लगेच अनेको अस्फुट आवाज यायचे. हा अमुक रीळ आहे, अरे चित्रपट खूप मोठा आहे. आणि त्या पाठोपाठ सिनेमाचं टायटल सुरू व्हायचं. कुतूहल असायचं. आजही आपण एखाद्या चित्रपटगृहात जेव्हा जातो तेव्हा असे दबले आवाज ऐकायला येत नाहीत. तेव्हा एखादी आपल्याला जाहिरात दिसते, त्यापूर्वी एक प्रमाणपत्र दिसतं, मग ती जाहिरात कोणत्याही प्रॉडक्टची असो ते सर्टिफिकेट दिसतंच. आणि सिनेमा सुरू होण्यापूर्वीही दाखवलं जातं असं एक सर्टिफिकेट. काय आहे ते सर्टिफिकेट? एखादा सिनेमा तयार होतो, तो प्रदर्शित करण्यापूर्वी सेन्सॉर बोर्ड कमिटी तो सिनेमा पाहते. विशिष्ट संख्येनं या चित्रपट क्षेत्राशी निगडीत तज्ज्ञ सिनेमा पाहून काही बदल सुचवतात. ते बदल केले की निर्मात्याला चित्रपट प्रदर्शित करण्यासाठी सर्टिफिकेट दिलं जातं. तेच हे फिल्म सेन्सॉर बोर्डाचं सर्टिफिकेट. या सर्टिफिकेटशिवाय थिएटरच मिळू शकत नाही. Central Board of Film Certification म्हणजेच केंद्रीय चित्रपट प्रमाणन बोर्ड.
याचाही एक इतिहास आहे. भारतातला पहिला चित्रपट म्हणजे दादासाहेब फाळके यांचा राजा हरिश्चंद्र. अर्थात तो स्वातंत्र्यपूर्व काळ असल्यानं ब्रिटिशांनी नाटकांबरोबरच चित्रपटांवरही काही निर्बंध लादले होते. या चित्रपटाच्या निर्मितीनंतर म्हणजे 7 वर्षांनी 1920मध्ये भारतीय सिनेमॅटोग्राफ कायदा लागू झाला. सेन्सॉरशिप बोर्ड ही मुळात स्वतंत्र संस्था. मद्रास म्हणजे चेन्नई, MUMBAI, कलकत्ता म्हणजे आत्ताचं कोलकाता, लाहोर आता पाकिस्तानात आहे आणि रंगून म्हणजे म्यानमारमधलं यंगून या शहरांच्या ब्रिटिश पोलीस प्रमुखांच्या आधिपत्याखाली असलेल्या या स्वतंत्र संस्थाच होत्या. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वायत्त प्रादेशिक सेन्सॉर बॉम्बे फिल्म सेन्सॉर बोर्डमध्ये विलीन झालं. 1952च्या सिनेमॅटोग्राफ कायद्यानं बॉम्बे बोर्डाची सेंट्रल बोर्ड ऑफ फिल्म सेन्सॉरमध्ये पुनर्रचना करण्यात आली. 1983मध्ये सिनेमॅटोग्राफी नियमांमध्ये सुधारणा करून Central Board of Film Certification असं या संस्थेचं नामकरण झालं. बोर्डाचं मुख्यालय MUMBAI त पेडर रोडवर आहे. इतर प्रादेशिक भाषांमधल्या सिनेमांसाठी सध्या 9 प्रादेशिक कार्यालयं आहेत. बेंगलोर, चेन्नई, कटक, गुवाहाटी, हैदराबाद, कोलकाता, MUMBAI, नवी दिल्ली आणि तिरुअनंतपुरम. CBFCच्या मान्यतेच्या अधीन असलेल्या कोणत्याही प्लॅटफॉर्मवर प्रसारित किंवा वितरित केल्या जाणाऱ्या प्रत्येक व्हिडिओसह आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून निर्भेळ सार्वजनिक मनोरंजन आणि शिक्षण निश्चित करणं आणि प्रमाणपत्र प्रक्रिया तसंच मंडळाच्या उपक्रमांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पारदर्शक बनवणं ही या मंडळाची मार्गदर्शक तत्त्व आहेत. प्रमाणपत्र घ्यावं लागेल अशीच मानकं भारतात आणि जगात इतरत्र सुचवण्यात आलेली आहेत. 2014 नंतर CBFCचे अर्ज करण्यापासून ते प्रमाणपत्र मिळेपर्यंतच्या सर्व प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक झाल्या आहेत. www.cbfcindia.gov.in या संकेतस्थळावर विस्तृत माहिती उपलब्ध आहे. सिनेमा रिलीज होण्यापूर्वी नेमकी प्रक्रिया काय असते याबद्दल खूप जणांना औत्सुक्य असतं. CBFCच्या संकेतस्थळावरून विहित नमुन्यात ऑनलाईन अर्जासोबतच विहित फॉर्मॅटमध्ये फिल्म किंवा CD upload करायची असते. हा अर्ज दाखल करण्यासाठी संबंधित प्रोडक्शन हाऊस हे नोंदणीकृत असावं लागतं. यामध्ये चित्रपटाची कथा, भूमिका, अपेक्षित प्रमाणपत्र आदी मुद्द्यांबरोबरच चित्रपटाचा कालावधी, चित्रपटात जर प्राण्यांचा उपयोग केला असेल तर ॲनिमल वेलफेअर बोर्डाचं NOC, तसंच ऐतिहासिक विषयांचे वैध पुरावे आदी गोष्टींची सप्रमाण नोंद करणं. माहिती ही अपरिहार्य आणि अपेक्षितही असतं. यापैकी काही माहिती अपूर्ण असेल तर प्रमाणपत्र मिळण्यात कालापव्यय होऊ शकतो. यानंतर ऑनलाईन अर्जाची छाननी होते. काही त्रुटी असतील तर त्या भराव्या लागतात. मगच त्या फिल्मसाठी स्क्रीनिंगचा दिवस निश्चित होतो. अर्ज अपलोड केल्यानंतर साधारण 30 ते 45 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होते आणि प्रोडक्शन हाऊसला प्रमाणपत्र मिळतं. या प्रक्रियेदरम्यान होणाऱ्या मुख्य स्क्रीनिंगला शासकीय अधिकारी, महिला आणि पुरुष सदस्य की जे चित्रपटांशी निगडीत असलेले अभिनेते, दिग्दर्शक, पटकथा लेखक, संगीतकार, समीक्षक आदी असलेले तज्ज्ञ समिती सदस्य उपस्थित असतात. ते चित्रपट पाहून आपलं निरीक्षण नोंदवतात. त्यावर चर्चा होते. मग कॅटेगरी, विविध कट्स यावर एकमतानं निर्णय घेतला जातो. संबंधित चित्रपटाचे जे अधिकृत प्रतिनिधी असतील त्यांना आफ्टर स्क्रीनिंग समितीचा निर्णय सांगितला जातो. यासाठी चित्रपटाचा दिग्दर्शक, निर्माता, सहनिर्माता स्क्रीनिंगच्या दरम्यान उपस्थित राहणं आवश्यक असतं. अर्थात ते प्रेक्षागृहाबाहेर असणं आवश्यक असतं. उदाहरणार्थ, एखाद्या सिनेमाकरता यू प्रमाणपत्र मिळावं असा अर्ज असतो. त्यावेळी समितीनं एकमतानं दिलेला UA हा निर्णय मान्य नसल्यास यूसाठीचे संबंधित सिनेमातले कट्स, सीन सौम्य करणं, शब्द म्यूट आदी बदल सुचवले जातात. सूचनेनुसार केलेले बदल पुन्हा क्रॉस व्हेरीफाय केले जातात आणि मगच प्रमाणपत्र देण्यात येतं. अर्थात हा निर्णय प्रॉडक्शनला अगदीच अमान्य असेल तर रिवाइज्ड स्क्रीनिंग हा एक पर्याय असतो. फार क्वचित वेळा न्यायालयात जायची वेळ येते. तरीही काही फिल्म्स वादग्रस्त होतात. त्याची मात्र कारणं अनेक असतात. यापैकी एक म्हणजे समितीचा निर्णय मान्यच नसणं, सिनेमॅटिक लिबर्टीसाठी अपेक्षित पुरावे किंवा लेखी स्पष्टीकरण न देणं, एखाद्या विशिष्ट प्रमाणपत्रासाठीच प्रॉडक्शननं आग्रही असणं, सूचनेनुसार संबंधित सीन संपादित करून पुन्हा क्रॉस व्हेरिफिकेशन करून न घेणं, आक्षेपार्ह बदनामीकारक शब्द, असंसदीय शब्द, राष्ट्रीय सुरक्षा, न्यायालय, देशाचे आदर्श यावर परोक्ष अपरोक्ष टिप्पणी करणं आणि तसे बदल करणं प्रोडक्शनला अमान्य असणं अशी काही कारणं सिनेमाच्या वादग्रस्ततेच्या मागे असू शकतात.
म्हणूनच या कॅटेगरी काय असतात ते जाणून घेणं आवश्यक ठरतं. खरं तर CBFCकडून सध्या 4 वेगवेगळी प्रमाणपत्रं दिली जातात. वस्तुतः सुरुवातीला 2च प्रमाणपत्रं दिली जायची. एक होतं you certificate, म्हणजेच युनिव्हर्सल, अर्थात कुटुंबातील सर्व सदस्य एकत्रित बसून एखादा चित्रपट पाहू शकतात. यू प्रमाणन असलेले चित्रपट अनिर्बंध सार्वजनिक प्रदर्शनासाठी योग्य आणि कुटुंबासाठी अनुकूल असतात. या चित्रपटांमध्ये शिक्षण, कौटुंबिक, नाटक, रोमांस, ॲक्शन इत्यादीसारख्या थीम्सचा समावेश असू शकतो. या चित्रपटांमध्ये थोडीशी हिंसा असू शकते, परंतु ती फार काळ टिकून ठेवता येत नाही. आणि ए म्हणजे फॉर ॲडल्ट. मारधाड, रक्तपात, हिंसाचार, भीतीदायक कथानक, शारीरिक मानसिक अत्याचार, मद्यातिरेक, धूम्रपान तसंच अंमली पदार्थांचं सेवन या आणि अशा प्रकारच्या दृश्यांची रेलचेल असलेला चित्रपट ए फॉर ॲडल्ट असतो. ए प्रमाणन असलेले चित्रपट सार्वजनिक स्क्रीनिंगसाठी उपलब्ध असतात, परंतु प्रौढांसाठी म्हणजेच 18+ वयोगटातल्या निर्बंधांसह. या चित्रपटांमध्ये हिंसा, सुस्पष्ट आणि तीव्र लैंगिक दृश्य, अपमानास्पद भाषा, परंतु महिला किंवा कोणत्याही सामाजिक गटाचा अपमान करणारे किंवा अपमान करणारे शब्द आणि नग्नता असू शकते. अशांना परवानगी नाही. काही वादग्रस्त आणि प्रौढ थीम्स सर्वच प्रेक्षकांसाठी अयोग्य मानल्या जातात. TV आणि व्हिडिओ पाहण्यासाठी अशा चित्रपटांना VU आणि VUA सह पुन्हा प्रमाणित केलं जातं. ते यू आणि UA प्रमाणित चित्रपटांसाठी नाही. त्याला कॅटेगरी कन्व्हर्जन असं म्हटलं जातं. मात्र जून 1983मध्ये आणखी 2 प्रकारची सर्टिफिकेट्स अस्तित्वात आली. ते म्हणजे UA for universal आणि ॲडल्ट. अप्रतिबंधित सार्वजनिक प्रदर्शन, 12 वर्षाखालील मुलांसाठी पालकांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या उपस्थितीत असे सिनेमे प्रदर्शित केले जातात. UA प्रमाणपत्र असलेल्या चित्रपटांमध्ये मध्यम प्रौढ कथानक असू शकतं. ते मजबूत स्वरूपाचं नसतं. मात्र पालकांच्या मार्गदर्शनाशिवाय 12 वर्षाखालच्या मुलांना असे चित्रपट पाहण्यासाठी योग्य मानलं जात नाही. या चित्रपटांमध्ये मध्यम ते तीव्र हिंसा असते. मध्यम लैंगिक दृश्य, नग्नतेची चिन्ह आणि मध्यम लैंगिक तपशील आढळू शकतात. भयानक दृश्य, फाऊल लँग्वेज, किंवा निशब्द आक्षेपार्ह भाषाही असू शकतात. काही वेळा अशा चित्रपटांना व्हिडिओ पाहण्यासाठी VU सह पुन्हा प्रमाणित केलं जातं आणि S म्हणजेच डॉक्टर किंवा शास्त्रज्ञांसारख्या विशेष प्रेक्षकांसाठी मर्यादित प्रमाणात हा सिनेमा दाखवला जातो. अर्थात बोर्ड एखाद्या चित्रपटाला प्रमाणित करण्यास नकारही देऊ शकतं. या व्यतिरिक्त VU, VUA, VA या कॅटेगरी व्हिडिओ प्रदर्शनासाठी वापरल्या जातात. S प्रमाणपत्र असलेले चित्रपट सगळेच लोक पाहू शकत नाहीत. फक्त त्या विषयाशी संबंधित लोकांना म्हणजेच डॉक्टर, शास्त्रज्ञ, तज्ज्ञांनाच हे चित्रपट पाहण्याची परवानगी असते. अर्थात ही सगळी माहिती संकेतस्थळावर उपलब्ध आहेच. तिथं नुसतं भेट देण्यापेक्षाही एखादा चित्रपट गेला बाजार एखादी शॉर्ट फिल्म तर आपण अगत्यानं बनवू शकतोच, नाही का?
तर मग श्रोतेहो, आता दररोज भेटूया नवीन पॉडकास्टसह दीपवाणी दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन गौरी देशमुख.